एकदम चटपटीत चटकदार, बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही आज मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करत आहे. इन्स्टंट कच्च्या आंब्याचा कुट्टा. हा कच्च्या आंब्याचा कुट्टा फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवून रेडी होतो. एवढी स्वादिष्ट बनते की ती संपेपर्यंत तुम्ही खातच राहाल, एवढी खूप मस्त अशी बनते. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर मी तुम्हाला इथे आंब्याची शेती दाखवते. भरपूर सारे आंबे व आंब्याची झाडंसुद्धा इथे भरपूर आहेत. हे शेती माझ्या नंदेची आहे. तर मला तिथे आंबे भरपूर असे भेटले. मला ते आंबे पाहून खूप म्हणजे खूप मस्त वाटलं. फ्रेश कच्चे आंबे मला इथे भेटले. मग काय, एवढे सारे आंबे पाहून मी आणि माझ्या मुलीनी दोघींनी मिळून आंबे तोडले. तिलासुद्धा खूप मज्जा येत होती. पहिल्यांदाच तिनेसुद्धा आंब्याचे झाड पाहिले किंवा आंबासुद्धा तिने पहिल्यांदाच झाडावरती तोडला आहे. त्यानंतर आम्ही आंबे घेऊन घरी आलो. इन्स्टंट कच्चा आंब्याचा कुट्टा बनवण्यासाठी इथे आपल्याला ताजे फ्रेश असे आंबे हवे आहेत. त्यासाठी मी इथे दोन आंबे घेतले. हे जवळपास अर्धा किलो चारशे ते पाचशे ग्रॅम आंबे आहेत. मी ते वजन केलेलं नाही आहे. अंदाजपैकी दोन कच्चे आंबे घेतलेत. आता हे स्वच्छ धुवून कपड्यामध्ये पुसून घ्यायचे, जेणेकरून याला पाणी राहिलं नाही पाहिजे. व मिरचीसुद्धा स्वच्छ धुवून पाण्यामध्ये त्याच्यानंतर मी देठं काढून घेतली. मिरची इथे आपल्याला जवळपास दोनशे ग्रॅम घ्यायची आहे. तुम्ही पाहिजे तर आंबा व मिरची फॅनखाली सुकवून घेऊ शकता. याच्यामध्ये पाणी राहिलं तर आंब्याचा कुट्टा लवकर खराब होऊ शकतो. त्यानंतर मी इथे आंबा चिरून घेतला. आंबा चिरत असताना आतील कुई काढून टाकून द्यायची. आंबा शक्यतो कमी आंबटवालाच वापरा व इथं मोठ्या मोठ्या साईजमध्येच आंबा कट करून घ्यायचा. हे पहा, आंबा इथे कट करून झाला आहे. आता आपण इथे चॉपरमध्ये घालून थोडासा अर्धबोबडा असा चॉप करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे चॉपर नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून तुम्ही मिक्सर चालू बंद करून चॉप करून घेऊ शकता. हे पहा, इथे अर्धबोबडं म्हणजे थोडं जाडसरच, जास्त बारीकसुद्धा करायचं नाही, असं थोडंसं बारीक थोडे मोठे असे पीस बनले पाहिजेत.
आता हे आपण एका काचेच्या बाउलमध्ये काढून घ्यायचे. याच पद्धतीत मी ते सर्व चॉप करून घेतला आंबा. हा असा आंबा अर्धबोबडा चॉप केल्यामुळे खाताना खूप छान मस्त असा लागतो. याच पद्धतीत आपण हा आंबा सर्व कट करून घेतला. त्यानंतर याच चॉपरमध्ये आपण मिरची घ्यायची व त्याचबरोबर लसूणसुद्धा घ्यायचा. लसूण जवळपास चाळीस पाकळ्या आहेत. मी ते थोड्या थोड्या करून याच्यामध्ये चॉप करायला घातले. मिरची व लसूणसुद्धा आपल्याला थोडंसं जाडसरच असं चॉप करून घ्यायचं आहे, जास्त बारीक असं नको आहे. एखादी मिरची मोठी किंवा एखादी छोटे पीस असे तयार झाले पाहिजेत. हे पहा, मिरचीसुद्धा इथे आपली वाटून झाली. आता आपण ते आंब्यामध्ये घालून घेऊ. याच पद्धतीत सर्व मिरची मी ते चॉप करून घेतली व आंब्यामध्ये घालून घेतली. चॉप करून झालं की लगेच त्याच्यामध्ये एक चमचा हळद घाला, तीन चमचे मीठ घाला. मी इथे रॉक सॉल्ट घालत आहे, तुम्ही साधं मीठ घातलं तरी चालेल. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे शक्यतो काचेच्या भांड्याचा वापर करा किंवा स्टीलच्या भांड्याचा वापर करा, पितळ वापरू नका. हे पहा, हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवू दोन मिनिटांसाठी. त्यानंतर गॅस ऑन करायचा व गॅसवरती जाड बुडाचा पॅन ठेवून त्याच्यामध्ये एक चमचा जिरे, बडीशेप तीन चमचे घालायचे, मोहरी दोन चमचे घालायची व मेथी मेथीचे दाणे एक चमचा घालायचा व हे सर्व मध्यम आचेवरती कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर थंड झाल्यानंतर मी इथे खलबत्त्याचा वापर करत आहे. खलबत्त्यामध्ये घालून अर्धबोबडं असं वाटून घ्यायचं. तुम्ही इथे मिक्सरचा वापर केला तरी चालेल, पण मला खलबत्त्यामध्ये वाटलेलं खूप आवडतं, त्याच्यामुळे मी इथे खलबत्त्याचा वापर करते. व सोबत सुट्टी लागली आहे तर आपल्याबरोबर मुलं तर असणारच आहेत, तर मी माझ्या मुलीला घेऊन हे सर्व काही बनवत असते. मुलं आहेत तर मधी लुडबुड तर करणारच, पण त्यांच्याशिवाय मज्जा नाही. मला तिच्यासोबत खूप मज्जा येते. त्याबरोबर मी पॅन गरम करायला ठेवलाच होता, तर त्याच्यामध्ये मोहरीचं तेल घालून ते सुद्धा गरम करायला ठेवलं. व इथे हे पहा, हे मसाला आपला इन्स्टंट मसाला जो आहे तो सुद्धा वाटून झालेला आहे. जास्त बारीक असा वाटून घ्यायचा नाही, थोडासा अर्धबोबडा असाच वाटून घ्यायचा आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊ. तेल इथे गरम झालेलं आहे. हाताने या पद्धतीत चेक करून पहा व गॅस बंद करून तेल थंड व्हायला ठेवून द्या. आता जो आपण वाटलेला मसाला होता तो आंबा व मिरचीमध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा.
तेल थंड झालं की त्याच्यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा घालायची, बडीशेप अर्धा चमचा घालायची, हिंग छोटा अर्धा चमचा घालायची व ते व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि हे पूर्णपणे थंड झालेलं तेल आहे. आता हे तेल आपण आंब्यामध्ये घालून घेऊ. तेल गरम करून थंड केल्यामुळे घातलं तर आंब्याचं हे लोणचं किंवा आंब्याचा हा कुट्टा खूप जास्त दिवस राहतो, एक वर्षसुद्धा राहू शकतो. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून झाल्यानंतर हे पहा किती छान मस्त असा आंब्या मिरचीचा कुट्टा आपला बनून रेडी आहे. तुम्हाला जर वाटलं याच्यामध्ये हळद मीठ कमी आहे तर तुम्ही वरतून ॲड करू शकता. तेलसुद्धा गरम करून थंड करून याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. काय मस्त भारी असा दिसत आहे ना, खायला सुद्धा एक नंबर असा लागतो. नारळाची एक करटी जाळून त्यावरती तुपाची धार सोडली व काचेची बॉटल जी आहे ती पालथी त्याच्यावरती घातली. आता त्याच्यामध्ये आपल्याला धूर आहे तो जमा करून घ्यायचा आहे आणि त्या धुरामध्येच आपल्याला कच्च्या आंब्याचा कुट्टा घालायचा आहे. याच्यामुळे काय होतं की जे धुराचा जो सुगंध आहे, स्मेल आहे, ती खूप छान मस्त अशी खाताना लागते. जर तुमच्याकडे ऊन येत असेल तर चार दिवस तुम्ही हे उन्हामध्ये ठेवू शकता. वरती कपडा टाकून, कॉटनचा कपडा टाकायचा व चार दिवस उन्हामध्ये ठेवून तुम्ही हे वर्षभर टिकवू शकता. हा असाच बाहेर ठेवला तर तुम्ही महिनाभर आरामशीर खाऊ शकता व फ्रीजमध्ये ठेवून दोन ते तीन महिने आरामशीर खाऊ शकतो. चटपटीत चटकदार आंबा मिरचीचं लोणचं किंवा कुट्टा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला सांगा. तोपर्यंत बाय बाय.